नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. Colors Marathi वाहिनीवर सुरू असलेला रियालिटी शो बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सध्या टॉक ऑफ the town आहे. कलर्स मराठीनं सोशल मीडियावर नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. त्यात अरबाज टमॅटोचे बारीक तुकडे करतो आणि त्याला हार्टचा शेप देतो आणि तो निक्कीला म्हणतो की हे माझं दिल आहे. आता निक्की अरबाजवर नक्की फिदा आहे का, की ही तिची स्ट्रॅटेजी आहे, हे तर येणाऱ्या दिवसांमध्ये पाहायला मिळेलच. पण निक्कीसाठी अरबाजनं आपल्या दिलाचे तुकडे तुकडे केले आहेत एवढं मात्र नक्की. आणि नेमके त्याच वेळेस ते टमॅटोचे तुकडे अंकिता भाजीत घालते, त्यामुळे तू माझ्या दिलाला फोडणी दिली असं अरबाज निक्कीला म्हणतो. आता या फोडणीचा सुगंध कुठवर पोहोचणार आहे हे आपल्याला पाहायला मिळेलच. बिग बॉसच्या घरातील अशाच अपडेटसाठी कलर्स मराठी वाहिनी आणि जिओ टीव्हीवरती पाहायला विसरू नका BiggBossMarathiSeason5. आणि हो, radiomarathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेअर नक्की करा.